आम्हाला गुन्हा दाखल पाहिजे, टाळाटाळ नाही पाहिजे आम्हाला.
आज ताई ऐका, ऐका, नाही ऐका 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 ऐका, एवढ्या एवढ्या वर्षाची दडपशाही ही संत तुकाराम नगरची जनता सोसतीये.
एक एक मिनिट आहे का? डीसीपीला बोलू द्या.
आमच्यासारख्या महिला अशा कितीतरी झाल्या. आज आमच्यासारख्या एका महिलेवर आम्ही कितीतरी महिने यांची दडपशाही रेग्युलरली आम्ही कितीतरी वर्ष सहन करत आलोय, पण आज ही हद्दपार झाली. आज एका संत तुकाराम नगरच्या एका महिलेच्या घरामध्ये जी उमेदवार आहे त्या घरामध्ये यांचे कार्यकर्ते घुसले. रवींद्र खत्री, सुरेश खत्री, हरप्रीत सिंग आणि मनीष वोरा ह्या नावाचा माणूस रस्त्याच्या पलीकडे उभा होता. या तीन लोकांनी घुसल्यानंतर माझी पंच्याहत्तर वर्षाची आई बेडरूम मध्ये होती, त्यांनी तिच्यावर हात उगारलाय, त्यांनी तिला दमदाटी केलेली आहे. माझ्या घरातले सगळं सामान या तीन घुसखोरांनी, दरोडेखोरांनी हुस- माझा वॉर्डरोब सुद्धा हलवलेला आहे आणि त्यांनी संपूर्ण माझं सामान अस्तव्यस्त करून माझ्या भावाला, माझ्या दोन भाच्यांना शिव्या दिलेल्या आहे. ही दडपशाही आम्ही किती वर्ष सहन करायची यांची आणि का म्हणून सहन करायची? या या योगेश बहेल सारख्या नराधमाला शिक्षा झाली पाहिजे, त्याच्या कार्यकर्त्यांना शिक्षा झाली पाहिजे.
चला सुजाताई, चला चला.
पुन्हा ताई, एक मिनिट, एक मिनिट ऐका.
अरे ऐका, आमचे आमदार ताई आहेत, आमचे प्रदेशाचे सदस्य आहेत, त्यांचं तुम्ही ऐकत नाही तर सामान्य नागरिकांनी
प्रशासनाकडून
ताईंची जी तक्रार आहे त्या पद्धतीने आपण गुन्हा दाखल करतोय, कायदेशीर कारवाई करू.
नाही, तक्रार घ्यायला एवढा वेळ होतोय का?
हो, ठीक आहे, तक्रार दाखल
माझ्या
दाखल करायला घेतोय आता.
ऐका ऐका ऐका, मला एक गोष्ट माहिती नाही सर, थांबा, मला एक गोष्ट माहिती नव्हती, त्यांनी माझ्या देवाऱ्यातले देव उचललेले आहेत, देव उचललेले आहेत. याच्यावर कारवाई जर झाली नाही तर मी इथे कोणालाही सोडणार नाही, मी स्वतः आत्मदहन करून घेईन.
चला आता ऐका ऐका सुजाताई,
माझ्या घरातल्या गोष्टी ताई, माझ्या देवारातले देव उचलले या लोकांनी, माझ्या आईला धमकावलेलं आहे, मला त्रास झालेला आहे या गोष्टीचा.
आता तू आप- आता कंप्लेंट नोंदवून घेतात आणि जोपर्यंत कंप्लेंट नोंदवल्यानंतर त्या गुन्हेगारांना इथपर्यंत आणणार नाही तोपर्यंत आपण हलायचं नाही.
नाही, जसे इलेक्शन चालू झालं आम्हाला धमकावतायत ही लोक.
हलायचं नाही.
जनता पार्टीचा उमाताई तुम आगे बढ़ो.
आपण अटक झाल्याशिवाय निघणार नाही आहोत इकडे.
हो हो.
सीएम साहेबांपर्यंत पण निरोप गेलेला आहे. काळजी करू नका, सोडणार नाही त्यांना, काळजी करू नका.
नाही ऐकणार आम्ही. ही दडपशाही किती दिवस करायची सर?
नाही चालू देणार.
आज ताईच्या घरामध्ये घुसले, बाकीच्या महिलांच्या घरात घुसायला कमी नाही. मग? अरे त्यांना आमदार नाहीये, प्रदेशाचे सदस्य आहेत आमचे, त्यांचं ऐकत नाही तर सर्वसामान्य माणसाचं करायचं काय?
लाईव्ह तो लाईव्ह होतो.